ठिकाणी पोहोचलेलो आहे. आपण बघू शकता या ठिकाणी चार ते पाचच घरं दिसत आहेत आणि या ठिकाणी जाऊन आपण बघणार आहे ह्या गावातल्या समस्या नक्की अडचणी काय आहेत आणि या गावातल्या गावकरी त्यांच्याशी चर्चा करून आपण अं, त्यांना विचार नक्की कसं राहतात या ठिकाणी, अडचणीचा प्रवास कसा करतात त्या ठिकाणी. तर बघूया आपण. या अशा प्रकारे घर आहेत या ठिकाणी, कौलारू घर आहेत. तर आपल्याला अशा प्रकारे गावातले गावकरी भेटलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार. नमस्कार. तर कसं राहता तुम्ही या ठिकाणी काय?
आम्ही राहतो तर कसं राहायचं, अतिक्रम केलंय, कसं तरी राहिलंच पाहिजे पुनर्वसनसाठी. ते काय आमची काय कोण दखल घेत नाही, काय नाही, मग काय करायचं, राहिलंच पाहिजे.
म्हणजे
आता आमची दखल ती घेस तोपर्यंत आम्हाला राहिलंच पाहिजे.
किती वर्षापासून इथं राहता तुम्ही?
आता झाली चार वर्ष.
चार वर्षापासून तुम्ही इथं राहता.
हो, आम्हाला ती एक बार हे कडी डोंगर ढासळले ना, तेव्हा सांगितलं सरून राहावरती, इथे डोंगर कोसळते ते होते तर राहिले.
आणि
आता आम्हाला इथनं हलवायचं काम करीना तर आज त्यांचं एवढं जंगल तुटलं तरी पण हलवणार, त्याची दखलच घेणार म्हणजे काय करायचं?
आणि कसं म्हणजे जर एखादा आजारी जर कोण घरात पडलं किंवा काय तर कसं जातं?
आम्हाला शात नाही, भात नाही, काय नाही. त्याला काय दोन दांडकं टाकायचे, एक डालगेट टाकायचं आणि घेऊन जायचं डोक्यावर रस्त्यावर.
म्हणजे इथनं रस्त्यावरती म्हणजे जाता रस्ता आला त्या पाऊल वाटेनं तुम्ही वर घेऊन जाता,
वर घेऊन जायचं, ते एक डालगेट दोन दांडकं टाकायचे, त्यात माणूस ठेवायचं आणि चौघांनी घेऊन जायचं.
आणि बाजार बिजार करायचं म्हटलं तर जवळ बाजारपेठ आहे काय?
बाजारपेठ जवळ नाही, साताऱ्याशिवाय.
सातारमध्ये जायला लागते.
हम्म.
आणि कसं म्हणजे किती वर्षापासून म्हणजे काय कसा प्रवास आहे तुमच्या इथे या ठिकाणी?
आता हिथं म्हणजे हिथं थोडंफार आम्हाला जवळ झालंय, पण आम्हाला आता हिथं शेतभात नाही, काय नाही, राशन पाणी कसं काय?
आणि प्राण्यांचा वावर आहे का या ठिकाणी?
प्राणी आहेत की, गहू आहे,
प्राणी आहेत की, हे वाघ आहे, डुक्कर आहे, गहू आहे, अस्वल आहे, असे आहेत सगळे.
सगळे सगळे आहेत.
काय करायचं, त्यातनं आम्हाला फिरावंच लागतंय आतनं, कसं तरी जीवन जगवून फिरायला.
मग तुम्ही कधी असं कधी झालं का तुम्ही रानात गेलाय आणि अचानक रानात गेल्यानंतर प्राण्यांना हल्ला केला किंवा काय असं कधी काय झालं का?
आता आम्ही असं नाही झालं, पण काय काय लोकांनी झालंय, ते आता काय करायचं त्याला सगळ्यांनी.
मग त्यावेळेस संरक्षणासाठी तुम्ही काय करता?
आमच्याकडे एक हत्यार असतं कमरेला, परत हातात काटे असते, परत आणि तरबेज मध्ये राहावं लागतं. एकदम असं ह्याच्यामध्ये नाही राहून जमत, जंगलात फिरायचं म्हणलं तर संशयित राहावं लागतं.
मग तुम तुम्ही या ठिकाणी राहिला, मग तुम्हाला असं वाटतं का की बाबा आपण या ठिकाणी राहिलो, आपण अडचणीचा प्रवास केला, आपण सुद्धा बाहेर जाऊन अं, चांगल्या ठिकाणी राहिलं पाहिजे किंवा ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या सुद्धा आपल्याला अं, झाल्या पाहिजेत, असं काय वाटतं का तुम्हाला?
अहो झाल्या पाहिजे, पण ते करायची ते ही कवा आमच्या, ही आम्ही वाट बघतोय ना. आम्हाला इथं शेत नाही, भात नाही, काय नाही. आता राशन पाणी तर माणसाला पाहिजे का नको? विकत आणायचं म्हणलं तर इथं खेड्यात राहून ह्या असल्यात परवडतंय का बाहेर विकत आणून? चाळीस रुपये आणि पन्नास रुपये किलो गहू आहेत, कसं आणायचं आणि किती खायचं सांगा की.
आणि आता पोरं बाळ राहते ते काय इथं?
मग एवढे आमची शेती,
पोरं बाळ म्हणते तर नको नको आम्हाला इकडं आता गावाला.
ती आता एवढी आमची शेती, आम्ही कमीत कमी तरी पंधरा वीस क्विंटल धान्य काढणारी खाली ती आमची शेती पडून राहिली. आता तिथं गौरेडा काय ठेवणार. आता इथं तर आम्हाला जागाच नाही, काहीच नाही. तिथं आता आपलं काहीतरी हे पुनर्वसनसाठी डोकं टिकून राहायची वेळ आली.
किती जण घरामध्ये किती जण राहता तुम्ही घरात?
आता घरामध्ये अशी दोन दोन माणसं आहेच.
दोनच दोनच आहे, दोनच.
फक्त दोन माणसं.
हो, आता बाकी बाहेर आहेत.
पोरं बाळ आहेत आपली बाहेर, शाळा नाही काय नाही तर म्हणजे काय करणार राहणार तशी.
चौथीपर्यंत शाळा, त्यात काय दोनच पोरं आहेत.
हो
आता दोन पोरासाठी काय चार दिवसांना कवा तरी येतोय एक बार शिक्षक. आता काय करायचं, त्याला तरी बोलून काय जमत नाही ना.
येते तसं म्हणलं तर त्यांना आपली टिकवले शाळा.
त्याने टिकवली शाळा.
हो टिकवले.
म्हणजे शाळा आहे त्या शाळेमध्ये फक्त दोनच विद्यार्थी आहेत,
हो
हम्म,
म्हणजे तिथं पण घातक प्रवास आहे. आणि तुम्हाला जर असं जायचं म्हटलं तरी तुम्हाला आजार जर एखादा घरातला कोण आजारी पडलं किंवा जास्त सिरियस असेल तर त्यांना अं, काय म्हणतात डालग्यातनं घेऊन जायला लागतं.
डालगेश्वर डालगेश्वर पर्यायच नाही.
डालगेतनच घेऊन जायला
मग डालग्यातनं नेण्यासाठी पण अं, त्यासाठी किती जण लागतात काय?
चार माणसं लागतात, मागं दोन मोहर दोन दोन टाकून.
चार माणसं लागतात. ते अशी दोन दाटकं टाकायची त्याच्यामध्ये, पुढं दोन माणसं, पाठी दोन माणसं.
घराचा उदरनिर्वाह कसा चालतो तुमच्या घरचा? घराचा उदरनिर्वाह कसा चालतो तुमचा?
आता कसं चालवायचं का कसं तरी हे कुठं दूध पाणी आहे नाही तर काय पोरांनी काय तिकडनं दिलं तर हे असं आपलं भाजीपाला हे कुठं काय असं बागतं, बाकी काय.
म्हणजे खूप अडचणीचा प्रवास आहे या ठिकाणी.
हो, आता इथं काही नोकरीचा चान्स कुठंच नाही आहे. पैसा कमवायचा म्हणून इथं चान्स जवळ नाही आहे.
लाईटची सोय बी आहे का घरात?
लाईटच्या आता तर सौर ऊर्जेची दिली तेवढीच आहे, बाकी नाही लाईट.
आणि फोन बिन लावायचं म्हटलं तर रेंज असते का काय गाव?
रेंज असते काय कुठं कुठं असते कधी कधी.
ती काय कधीतरी असती कधी नसती. म्हणजे आता उघडं असलं तर असती, पावसाची अजिबात नाही. एखादा माणूस मेला तिकडे तरी माहिती होत नाही.
म्हणजे जर बातम्या बघायचं म्हटलं किंवा काय तर माध्यम
नाही नाही,
हा तसलं काय नाही,
कायच नाही, माध्यम पण नाही या ठिकाणी.
त्यातलं काही नाही इकडं. नाही नाही.
काय काय नाही.
तर जसं की आपण ह्या गावातल्या गावकऱ्यांची माहिती घेतली, खूप अडचणीचा प्रवास आणि खूप घातक प्रवास या ठिकाणी आहे. ह्या ठिकाणी या गावातले गावकरी आहेत, या ठिकाणी अं, राहत आहेत. तर आपण हा व्हिडिओ बघितला तर असेच आपण गावातले जे पुढचे घर आहेत ते बघणार आहेत, नक्की घरं कसे आहेत आहेत तर बघूया आपण. तर आपण जसे की त्या गावातल्या गावकऱ्यांची माहिती घेतली तशी आपण या बाबांची माहिती घेणार आहे, नक्की कसं राहतात त्या ठिकाणी काय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
घरामध्ये कोण कोण राहतं आपल्या?
मी एकट्याच आहे.
एकटंच या घरामध्ये राहता तुम्ही? म्हणजे कसा प्रवास कसा असतो तुमचा
प्रवास आमचं काय आहे, आपलं एकट्याच राहायचं, बाकी सगळी सातारला आहे.
आणि उदरनिर्वाह घराचा कसं काय करता काय?
आपलं स्वतः हातानंच करायचं.
तुमचं तुम्ही एकटंच करता.
हं.
आणि शेती बीती काय इथं काय पिकतं शेतीत काय?
गहू आहे थोडासा
गहू पिकतो या ठिकाणी. गहू तरी पिकतो का चांगल्या या ठिकाणी?
पिकतो, पण जनावरात राहिला तर
म्हणजे प्राण्यांचा वावर पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात.
लय मोठा
प्राणी दिसतात का? काय काय प्राणी असतात तिथे? प्राणी दिसतात
असते त्याची. गहू, अस्वल, डुकर, साय असे असते ते जनावर. मग डुकर, साय, गहू हे गहू ठेवीत नाहीत, खाऊन टाकले.
म्हणजे गव्हाचं पण नुकसान करतात पूर्ण.
हं.
म्हणजे शेती सुद्धा इथं पाहिजे अशी पिकत नाही.
नाही.
तरी पण तुम्ही या ठिकाणी आपलं अडचणीचा प्रवास करताय.
हं.
तर मित्रांनो, बघितल्याप्रमाणे आपण ह्या दादांची पण माहिती घेतली, बाबांची पण. तर आपण बघूया नक्की गाव कसे, घरं कसे आहेत. बघू शकता आपण ह्या पद- पद्धतीमध्ये घर आहे त्या ठिकाणी. तर असे गाव आहे, चार ते पाच घरांचंच फक्त गाव आहे. खूप घातक प्रवास आहे, तरी पण ह्या ठिकाणी गावातले गावकरी आहेत ते ह्या ठिकाणी राहत आहेत. जीव मुठीत ठेवून या ठिकाणी राहायला लागत आहे. आणि खरं तर सांगायला गेलं तर सांगायला खूप काय आहेत, खूप अडचणी आहेत या ठिकाणी, पण तरी सुद्धा या गावातले गावकरी आहेत या अडचणींना मात करून या ठिकाणी राहत आहेत. आणि महत्त्वाचं, ह्यांना येण्यासाठी रस्ता सुद्धा नाही, फक्त पाऊलवाट आहे आणि ती सुद्धा एकदम घातक पाऊलवाट आहे. आणि जर या गावातले गावकरी कोण जर आजारी पडलं किंवा काय, तर त्यांना दवाखान्यात जर न्यायचं असेल तर डालग्यामध्ये ठेवून त्यांना चौघा जणांनी धरून त्यांना न्यायला लागतं. एवढा घातक प्रवास असून सुद्धा या गावातले गावकरी करत आहेत. तर आपण या समस्या म्हणून हा व्हिडिओ केला.